का जस मारे राम सिया राम सिया राम जय जय.
सिया राम सिया राम सिया राम.
भीम रूप हनुमंतरायाने धरलं, त्याच्या समोर उभा टाकले. काय म्हणतात ऐका.
अरे पापिया निशाचरा, झनी पळसी दुराचारा, तुझिया करीन मी संहारा, कपट चारा सांडी परते.
आतापर्यंत हनुमंतराय बोलले होते, पण खरं रूप ओळखायच्या अगोदर हे महामुनी मुनेश्वरा, आतापर्यंतची भाषा होती हनुमंतरायाची, पण आता शब्द बदलले. हे पापिया निष्ठुरा दुराचारा, पाप्या दुराचारा दुष्टात्म्या, आता पळू नकोस, मी तुझा समाचार घेतो.
ऋषी रूप धरो तापस, करुआला छळनास, आता होई सावकाश, करियुतासी निजबळे.
हे पाप्या, माझ्या समोर उभा टाकलास ना, ऋषीचं रूप धारण केलं होतंस, पण तू ऋषी नाहीस, संत नाही, साधू नाहीस, महंत नाही, कुणीच नाहीस. तुझे कपडे जे आहेत ते टाकून दे ऋषीचे, युद्ध करण्यासाठी उभा हो, असं हनुमंतरायाने आवाहन केलं.
माझे निहते त्वरित आजी, नवाचसी जीवे जीता, ऐसे जाणून निश्चित, करी पुरुषार्थ निजबळे.
माझ्या हातानं तू आता वाचणार नाहीस. तुझ्यामध्ये पुरुषार्थ असेल, धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहे, त्याच्यामधला पुरुषार्थ गाजव आणि माझ्याशी युद्ध कर म्हणतात.
ऐसे बोलता मारुती, सरसा बला राक्षसे समूर्ती, रणी जिंकावया कपिपती, सातोपचित्ती मांडिला.
आणि अशा प्रकारे ज्यावेळेस हनुमंतराय बोलले त्यावेळेस त्या राक्षसानं सुद्धा आपलं रूप टाकून दिलं आणि हनुमंतरायाला जिंकण्यासाठी तो सुद्धा सज्ज झाला.
ऐकोनी कपीचे उत्तर.